नमस्कार, ज्ञानसेतू मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण सामान्य विज्ञानाविषयी काही प्रश्नोत्तरे पाहणार आहोत, जे स्पर्धा परीक्षांसाठी नक्कीच उपयोगाला येतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. विजेच्या दिव्याचा शोध कोणी लावला? ए राईट बंधू, B Edward Jenner, C Marconi, D Thomas Edison. योग्य उत्तर आहे डी थॉमस एडिसन. ऊर्जा सापेक्षतेचा सिद्धांत कोणी मांडला? A Newton, B Darwin, C Einstein, D Galileo. योग्य उत्तर आहे सी आईन्स्टाईन. विमानाचा शोध खालीलपैकी कोणी लावला? A Einstein, B Newton, C Copernicus, D Wright बंधू. योग्य उत्तर आहे डी राईट बंधू. शक्तीचे एकक काय आहे? 1 A watt, B newton, C hertz, D volt. योग्य उत्तर आहे ए वॅट. ध्वनी प्रदूषण मोजण्याचे एकक कोणते? A giga, B meta, C decibel, D hertz. योग्य उत्तर आहे सी डेसिबल. ध्वनीचा वेग कोणत्या माध्यमात सर्वाधिक असतो? ए स्थायू, बी वायू, सी द्रव, डी निर्वात पोकळी. योग्य उत्तर आहे ए स्थायू. कार्य घडून येण्यासाठी ऊर्जा डॅश व्हावी लागते. ए रूपांतरित, बी स्थानांतरित, सी अभिसारित, डी नष्ट. योग्य उत्तर आहे ए रूपांतरित. सूर्यप्रकाशात एकूण किती रंग समाविष्ट असतात? ए 3, बी 4, सी 8, डी 7. योग्य उत्तर आहे डी 7. दूरदृष्टीचा दोष दूर करण्यासाठी कोणते भिंग वापरतात? ए अंतर्वक्र भिंग, बी बहिर्वक्र भिंग, सी अपसारी भिंग, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे बी बहिर्वक्र भिंग. खालीलपैकी कोणता पदार्थ विजेचा सुवाहक नाही? ए चांदी, बी तांबे, सी ॲल्युमिनियम, डी रबर. योग्य उत्तर आहे डी रबर. विद्युत इस्त्रीचे कार्य डॅश यावर आधारित आहे. ए ओहमचा नियम, बी कुलोमचा नियम, सी जूलचा नियम, डी उजव्या हाताचा नियम. योग्य उत्तर आहे सी जूलचा नियम.
डॅश विद्युत अपघटनी आहे. ए विरल हायड्रोक्लोरिक आम्ल, बी युरिया, सी मीठ, डी सोडियम हायड्रॉक्साईड. योग्य उत्तर आहे बी युरिया. कोरडी हवा विजेची डॅश असते. ए सुवाहक, बी दुर्वाहक, सी परिपूर्ण अवरोधक, डी परिपूर्ण वाहक. योग्य उत्तर आहे बी दुर्वाहक. न्यूटनचे गतिविषयक एकूण किती नियम आहेत? ए 3, बी 1, सी 2, डी 4. योग्य उत्तर आहे ए 3. विश्वातील सर्वात तीव्र बल कोणते? ए गुरुत्वीय बल, बी विद्युत बल, सी न्यूक्लिअर बल, डी सूर्यकिरण बल. योग्य उत्तर आहे सी न्यूक्लिअर बल. डॅश येथे वस्तूचे वजन सर्वात जास्त असते. ए पृथ्वीच्या ध्रुवांवर, बी पृथ्वीच्या विषुववृत्तावर, सी पृथ्वीच्या अंतर्भागामध्ये, डी पृथ्वीच्या पृष्ठभागावर. योग्य उत्तर आहे बी पृथ्वीच्या विषुववृत्तावर. पाणी कोणत्या तापमानावर उकळते? ए 100 degree centigrade, B 0 degree centigrade, C 50 degree centigrade, D 243 degree centigrade. योग्य उत्तर आहे ए 100 डिग्री सेंटीग्रेड. कोणत्या पदार्थावर चुंबकीय परिणाम होत नाही? ए लोह, B rubber, C nickel, D cobalt. योग्य उत्तर आहे बी रबर. पितळ हे संमिश्र कोणत्या धातूचे बनलेले आहे? ए तांबे व कथील, बी तांबे जस्त व कथील, सी लोह व तांबे, डी तांबे व जस्त. योग्य उत्तर आहे डी तांबे व जस्त. कार्बनचे सर्वात कठीण रूप कोणते? A graphite, B steel, C Hira, D दगडी कोळसा. योग्य उत्तर आहे सी हिरा. भांड्यांना कलई करण्यासाठी कशाचा वापर केला जातो? ए कथील, बी चांदी, सी जस्त मॅंगनीज, डी मॅंगनीज. योग्य उत्तर आहे ए कथील. हॅलोजन कुळातील नसलेले मूलद्रव्य कोणते? A fluorine, B chlorine, C iodine, D helium. योग्य उत्तर आहे डी हेलियम. खालीलपैकी कोणता निष्क्रिय वायू नाही? A argon, B lithium, C helium, D neon. योग्य उत्तर आहे बी लिथियम.
ऑक्सिजनच्या अणूमध्ये इलेक्ट्रॉनची संख्या किती असते? ए 6, बी 10, सी 8, डी 12. योग्य उत्तर आहे सी 8. खालीलपैकी शून्य गटातील वायू कोणता? A chlorine, B helium, C bromine, D iodine. योग्य उत्तर आहे बी हेलियम. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.